नमस्कार, मी अर्चना, घरच्या स्वाद यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बघतोय मस्त फोडणीचं वरण. हे जे वरण आहे ते भात, तूप आणि फोडणीचं वरण खायला भन्नाट अप्रतिम असं लागतं. तर हे वरण कसं बनवायचं ते पाहूयात. इथे वरणासाठी मी एक वाटी तुरीची डाळ आणि एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मसूरच्या डाळीच्या ऐवजी मुगाची डाळ घेतली तरी चालेल, पण जी चव आहे त्याच्यामध्ये फरक पडतो. आता या डाळी आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत, त्यामुळे या दोन्ही डाळी कुकरमध्ये टाकून दोन्ही पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे यातले जे धुळीचे कण असतील ते निघून जातील. एक कांदा, एक टोमॅटो, दोन हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट. आता ही जी अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ना, तुम्ही शिजतानाच टाका, म्हणजे जे फोडणीच्या वरणाची जी टेस्ट आहे ती खूप अप्रतिम अशी लागते. त्याचबरोबर तुम्ही जर हिरवी मिरची जर तिखट कमी खात असाल तर तुम्ही ही जी हिरवी मिरची आहे ती नंतर तुकडे काढून घेऊ शकता. त्याचबरोबर आता इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेले आहे, त्याचबरोबर पाव टीस्पून हळद आणि इथे मी 2 वाटीच्या डाळी दोन्ही मिक्स करून घेतलेल्या होत्या. त्याचबरोबर यामध्ये मी त्याच वाटीने 8 वाटी मी पाणी टाकलेलं आहे. आता मीठ, हळद आणि हे सगळं जे आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला आपल्याला झाकण लावून 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तुमच्या गॅसची फ्लेम किंवा कुकरच्या साईजनुसार एकाच शिट्टी कमी जास्त होऊ शकते. तर इथे कुकर जो आहे तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे जी डाळ आहे ती आतपर्यंत शिजते आणि मऊसूद अशी होते. तुम्ही पाहू शकताय कलर किती सुरेख आलेला आहे. त्याचबरोबर जी डाळ आहे ती एकदम मऊसूद अशी शिजलेली आहे आणि ही जी डाळ आहे चांगली घोटून घ्यायची आहे, म्हणजे एकजीव होते. आणि जेव्हा वरण जे होतं ते दाटसर होतं. आता कढईमध्ये इथे तूप टाकलेलं आहे. जेव्हा तुम्ही फोडणी करत असता तेव्हा साजूक तूप नक्की टाका, म्हणजे जी वरणाची टेस्ट आहे ती चांगली लागते. त्याचबरोबर इथं तूप गरम झालं की त्यामध्येच मोहरी टाकलेली आहे 1 चमचा, त्याचबरोबर जिरं हे टाकलेलं आहे. जिरे आणि मोहरी हे दोन्ही चांगली फुले द्यायची आहे. आता तुम्हाला जर कढीपत्ता आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकू शकता, पण इथे घरात कढीपत्ता कोण खात नसल्यामुळे मी इथं कढीपत्ता टाकलेला नाही. त्याचबरोबर 1 चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट हे टाकलेली आहे आणि चांगली फोडणी गरम झाली की मग आपण जी डाळ शिजवलेली होती ती टाकायची. आपल्याला जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही, नॉर्मल बेसिकच वापरलेले आहेत, पण जी डाळीची चव आहे ती अप्रतिम लागते. जेव्हा तुम्ही संध्याकाळचं जेवण बनवत असाल किंवा हलकं असं जेवण हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही ही जे फोडणीचं वरण आहे ते करा. तर जी तोंडाची चव आहे, जिभेची चव, ती नक्कीच एकदम अफलातून अशी भन्नाट चांगली लागते. आणि हे जे वरण आहे ना, एक 10 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जे मसाले आहेत ते एकजीव होतात आणि जे वरण आहे ते एकदम दाटसर होतं आणि कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. जेव्हा तुम्ही डाळ शिजवत असता त्यावेळीच हळद टाकायची, म्हणजे वरणाचा जो कलर आहे तो खूप सुरेख येतो. मस्त गरमागरम भात, हे फोडणीचं वरण आणि त्यावर साजूक तूप, ह्याच्यासारखं सुख तर जेवणामध्ये अजिबात नाही. तुम्ही नक्की ट्राय करा. हे जे फोडणीचं वरण आहे ते खायला खूप अप्रतिम असं लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारांसोबत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.